नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला छान अशी अंडा भुर्जीची बिर्याणी करून दाखवणार आहे. तर अगदी साधी सोपी व तेवढीच नवीन अशी व तेवढीच चवीलाही खूप भारी अशी लागणारी ही बिर्याणी आहे. तर अगदी झटपट बनणार आहे कुकरमध्ये. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी कोथिंबीर, आलं व लसूण घेतलेले आहे व याची छान अशी आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर त्यामध्ये थोडंसं पाणी ओतून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकर कुकरमध्ये मी एक चमचा तेल घेतलेला आहे व त्यामध्ये दो तीन चमचे मी तूप घालत आहे. तुपामुळे आपल्या बिर्याणीला चव खूप छान येते. तर इथे मी एक कांदा भाजून घेतलेला आहे. तर कांदा बारीक चिरून असा छान असा लाल रंगावरती भाजून घ्यायचा. त्यामध्ये एक मोठं टोमॅटोही चिरून घेतलेला आहे व चवीनुसार मीठ टाकून छान असे भाजून घ्यायचे. त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं जे हिरवं वाटण आहे तर ते टाकून छान असं आपण हे मिक्स करून भाजून घेणार आहे व तीन मिरच्याही मी टाकलेल्या आहेत. त्यामुळे आपल्या बिर्याणीला चव खूप छान येते. त्यानंतर इथे मी दोन अंडे फोडून घेतलेले आहेत. अंडे तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता, पण थोडी जास्त असेल तर तेवढीच आपल्या बिर्याणीला चवही खूप छान अशी लागणार आहे. तर अंड्याची आपल्याला आता छान अशी भुर्जी बनवून घ्यायची आहे. तर मोठ्या गॅसवरती घेतल्यावर पटकन अशी होते व खूप जास्त भुगाई होत नाही, पण तुम्हाला आवडीनुसार करा. त्यानंतर यामध्ये एक बिर्याणी मसाल्याचं पाकिट व घरकुल मटण मसाला एक चमचा टाकलेला आहे व छान असं आता आपण मिक्स करून घेणार आहे. तर इथे मी बिर्याणी तांदूळ आहे तर तो स्वच्छ असा धुवून एक वाटी घेतलेला होता, तर तोही यामध्ये मी टाकून छान असा सगळीकडून मिक्स करून घ्यायचा व एक वाटी तांदूळ घेतला होता तर इथे मी दीड वाटी पाणी ओतलेलं आहे व छान असं पाणी ओतून हिरवीगार कोथिंबीर टाकून कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. तयार झाला आपला झटपट बनणारा हा अंडा भुर्जी बिर्याणी. तर कशी झाली ते नक्की मला कमेंट करून सांगा व अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी धनश्री रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.